मार्तंड भैरव एक शक्तिशाली सेनापती, तळपत्या तलवारीच्या तेजानं भाळून निघालेलं त्याचं तेज आणि घोड्यावर स्वार होत दीनदुबळ्यांचं रक्षण करण्यासाठी त्याचं प्रकटीकरण. निर्जन उंच अशा पर्वतावर आनंद, सुख, सौंदर्य, ऐश्वर्य, शांती, समाधान आणि विश्वासाचा अश्व दौडताना पाहायचा असेल तर तो एकमेव क्षण म्हणजे घोडेमुख कोंब्याची जत्रा. मातोंड पेंडूरमधील स्वयंभू आणि जागृत देवस्थान अशी ख्याती असलेल्या श्रीदेव घोडेमुख देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव रविवारी 17 डिसेंबर रोजी दिमाखदार उत्साहात साजरा झाला. ही जत्रा कोंब्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. या सातेरी मंदिरात जमून मेळेकरी भूतनाथ आणि पावणाई या तरंगकाट्यासह घोडेमुख मंदिराकडं मार्गस्थ होतात. घोडेमुख मंदिरात आल्यानंतर मेळेकरी भूतनाथ आणि पावणाई या देवांना उपार केल्यानंतर गावकर आणि इतर मानकऱ्यांचा गावचा कोंबड्याचा मान चाळ्याला दिला जातो. विविध धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी 6च्या सुमारास मेळेकरी भूतनाथ आणि पावणाई अवसारांसह खाली येतात आणि सातेरी मंदिराकडं मार्गस्थ होतात, अशी या कार्यक्रमाची सांगता होते.
आज जत्रोत्सवाच्या <clears throat> सगळ्यांना मी भक्तांना शुभेच्छा देतो. गेली हजारो वर्षे परंपरा ही चालू आहे. त्याकडे देवाचा प्रसाद जेवणासाठी येतो. आमचं चांगल्या प्रकारे ते स्वागत करतात, आमचंही करतात, इतर मंडळी येतं त्यांचं स्वागत करतात. आणि नवसाला पावणारा हा देव आहे, हा चाळा आहे. आणि एवढी गर्दी होण्याचं कारण म्हणजे फक्त या गावातली किंवा पंचक्रोशी मर्यादित न राहता देश विदेशातनं सुद्धा लोक इथं येतात, बाहेरच्या राज्यातनं सुद्धा लोक येतात, कारण देव त्यांना पावतो म्हणून येतात. आणि जवळजवळ आता जर माहिती घेतली तर कमीत ते 1 लाख कोंबडा इथं दिला जातो. म्हणजे एवढे भाविक इथं येतात. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा देवाकडे इच्छा मागतो की ज्या ज्या आमच्या सर्व मित्रांच्या माझ्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत ते पूर्ण करोत असे आम्ही देवाकडे इच्छा मागतो.
परबजी, खरं तर इथे नवस बोलला जातो, नवस फेडला जातो आणि इथल्या लोकांची श्रद्धा आहे की ते आजपर्यंत जे काही बोललं ते सत्य होतं. तुम्ही अशी कुठली गोष्ट बोललीत का देवासमोर की?
देवासमोर मी रोजच बोलतो. नगराध्यक्षाच्या वेळी संतोषने गाराणं घातलं होतं की संजू परब नगराध्यक्ष होऊन दे, आम्ही तुला कोंबडा देऊ. त्याच्यामुळे त्याप्रमाणे ते करतात आणि नगराध्यक्षाची इच्छा देवाने पूर्ण केली आणि भविष्यात आमदारकीची इच्छा पण पूर्ण करेल असं मी मानतो. आणि निश्चितपणे तुम्ही बघाल 2024 तिकीट मलाच मिळणार.
धन्यवाद सरपंचजी. खरोखर आज घोडेमुखचा जत्रोत्सव होतोय, तुम्ही या गावचे सरपंच आहात. कशा पद्धतीने तुम्ही शुभेच्छा द्याल आणि कसा हा कार्यक्रम झाला, काय सांगाल?
गेली अनेक वर्ष या ठिकाणी घोडेमुख देवस्थानची कोंब्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध होते, परंतु 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख म्हणजे हा मार्तंड भैरव म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु ह्या देवस्थानाचा चाळा आहे त्या 360 चाळ्यांचा अधिपती म्हणजे दक्षिण कोकणातील पूर्णपणे सरसेनापती म्हणून ओळख आहे घोडेमुखाची. आणि त्याचा चाळासाठी आजच्या दिवशी देवदीपावलीच्या चौथ्या दिवशी या ठिकाणी कोंब्याची जत्रा होते आणि हजारो लाखो कोंब्यांचा बळी दिला जातो. चाळ्यासाठी तो बळी दिला जातो. आणि त्याप्रमाणे माणसाला जर कुठेतरी शारीरिक व्याधी असतील तर त्या व्याधीसाठी सुद्धा आंघोळ केली जाते, नवस बोलले जातात. आणि त्याप्रमाणे एखाद्या शरीराच्या अवयवाचा जर कुठचा आजार असेल त्या माणसाला तर तो देवाकडे सांगणं गारणं करून बोललं जातं. त्यानंतर 100% अशा प्रकारचे व्याधी माणसाचे बरे झालेले आहेत अशी एक श्रद्धा आहे सगळ्यांची. आणि त्याप्रमाणे प्रत्येकाच्या नवसाला आणि हाकेला धावणारा हा देव म्हणून प्रसिद्ध आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याप्रमाणे या ठिकाणी गोवा, कोल्हापूर किंवा विदेशातून सुद्धा बरीच माणसं येतात आणि दरवर्षी या जत्रेचा नावलौकिक खूप मोठ्या प्रमाणात वाढला जातो. या गावचा सरपंच म्हणून गेली 12 वर्षे मी सरपंच म्हणून या गावात काम केलेलं आहे आणि या देवस्थानाचा मानकरी म्हणून मला या देवस्थानाबद्दल बरीचशी माहिती आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी जो कोंबड्यांचा बळी दिला जातो त्या उद्या जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वरती रक्त वगैरे काय नसतं आणि त्याप्रमाणे त्याचा एक देवावर असणारा श्रद्धा आणि त्याच्याप्रती असणारी एक भावनेमुळे हे लोक, बरेचसे लोक या ठिकाणी दरवर्षी येतात आणि त्यामुळे त्या देवाची महती वाढत आहे. आणि जो काय इतर राजकीय लोक असू दे किंवा संजू परब आमचे मित्र असू दे, त्यावेळी मी सांगणं केलेलं की घोडेमुख या ठिकाणी संजू परब नगराध्यक्ष होऊ दे. त्याप्रमाणे पुढच्या वर्षी आमदारकीचं पण त्यांना तिकीट मिळून ते 100% आमदार होतील, त्याबद्दल काही शंका नाही.
धन्यवाद. म्हणजे एकंदरीत आज आपण घोडेमुख जत्रोत्सवासाठी आलात. खरं तर आत्ताच इथले जे सरपंच आहेत गावडे, त्यांनी सांगितलं की मी देवासमोर असं म्हटलं की संजू परब आपले आमदार होऊ देत असं म्हटलंय. काय सांगाल नेमकी काय परिस्थिती?
नक्कीच संजू परब अगदी माझ्या मोठ्या भावाप्रमाणे आहेत आणि 2009 पासून आम्ही एकत्र आहोत. घोडेमुख ही अगदी जगप्रसिद्ध अशी जत्रा आहे आणि या जत्रेमध्ये एक चाळ्याची जत्रा म्हणून ही मानली जाते. अगदी लाखो भाविक नवसाला, लाखो भाविकांच्या नवसाला पावणारा हा देव म्हणून याची ख्याती आहे आणि अशी ख्याती असल्यामुळेच आम्ही अगदी यांच्या सरपंचांच्या घरी आज अगदी याचा आस्वाद, जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी पण इथे आलेलो आहोत. आणि मी संजू परब यांना नक्की शुभेच्छा देईन की ते आमदार व्हावेत आणि होतील अशी सदिच्छा मी व्यक्त करतो.
धन्यवाद.